श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं ओवीज किचनमध्ये. तर ओवीज किचनमधली आजची स्पेशल रेसिपी आहे राशनच्या तांदळाची खिचडी. ते कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी दोन पळ्या तेल घातलं घेतलं आहे. तेल हे चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये एक चम्मच मोहरी घालून घ्यायची. मोहरी ही चांगली तडकली की मग नंतर घालून घ्यायचे एक चम्मच जिरे. आता त्यानंतर लसण बारीक चांगला वाटलेला, लसण चांगला लाल झाला की मग त्यात घालून घेतला एक बारीक चिरलेला कांदा. कांदा हा तुम्ही बारीक म्हणजे एकदम बारीक करू शकता, मी उभा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो सुद्धा घालून घेतला आहे. आता हे छान तळू द्यायचं. हे बघा, हे चांगलं सगळं तळून झालं की मग त्यात घालून घेते मी बटाटा. हा एक बटाटा मी इथे कट करून घेतला होता. आणि थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर मी थोडीशी शेंगदाणे सुद्धा घालून घेणार आहे. आणि इथे मी काही मसाले घेतलेत. हे मसाले आहेत बिर्याणी मसाला, लाल तिखट मसाला, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि हळद. हे सगळे आता तेलामध्ये चांगले तळून द्यायचे मसाले. बघा चांगले तळून झाले. आता मी इथे दोन तांबे पाणी घालून घेते. आणि चवीनुसार मीठ. आता इथे मी राशनचे काही तांदूळ दोन वाट्या आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. डाळ आणि तांदूळ एकत्र करून धुवून स्वच्छ आता कुकरमध्ये घालून घेतले. आणि घालून घेतल्यानंतर हे चांगलं बुडापासून आपल्याला हलवून घ्यायचं आहे तांदूळ. सगळ्या मसाल्याचा एकजीव होईल म्हणजे. आणि झाकण लावून ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तयार आहे आपली अगदी चमचमीत अशी राशनची तांदळाची खिचडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.